तर गुड मॉर्निंग सर्वांना. हे बघा, आता आज साडेआठ वाजून गेले तर आणि आज मी थोडं लेट जाणार आहे. आणि हे बघू शकते, तर घराचं काम चालू आहे, तर गट्टू आले. तर म्हणजे आपल्या इकडं आता गट्टू जवळपास बंद झालेत. आता जवळपास सगळे ते ते राखाचे बनवलेले जे लाईट वेट गट्टू आहेत ते वापरतात. पण आता अजून ते हेवी गट्टू आहेत. म्हणजे अजून थोडं असं मागं वाटतंय हे की नाही, तसं काही नाही आहे, ते लाईट वेट पण वापरतात. तर ठीक आहे, चला जाऊया कॉलेजला मस्तपैकी. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी CDSIMERकडे जाण्यासाठी निघलो, कारण की म्हटलं खूप दिवस झाले CDSIMERमध्ये गेलो नाहीत, तर CDSIMERमध्ये जाऊया मस्तपैकी कॉफी घेण्यासाठी. आणि इतक्या मस्त वातावरणाचा आनंद घेत आम्ही मस्तपैकी CDSIMERमध्ये चाललो होतो. आणि हे बघू शकता वातावरण ते इतकं छान होतं, स्टुडंट चालले होते. आणि इकडंच हॉस्टेलकडे जाण्यासाठी रस्ता आहे, तो मी तुम्हाला नक्की कधीतरी दाखवल, जो की बॉईज गर्ल्स हॉस्टेल आहे डी एस यूचं, तिकडे जातो. आणि हे बघू शकता, अगोदर तर मी मधून जाणार होतो, म्हटलं नाही आज CDSIMER तुम्हाला लांबून त्याचा व्ह्यू दाखवतो कसं काय दिसतंय ते. आणि हे बघा, जैन युनिव्हर्सिटीची बस आलती इथं, का आलती काय माहित. हे बघू शकता इतकी मस्त CDSIMER building आहे, आतमधून तर खूपच छान आहे मस्तपैकी. मग आम्ही आनंद घेत आतमध्ये गेलो, हे बघू शकता. आणि हे बघा हा माणूस कसा लावलेला आहे. आणि दुसऱ्या साईडला पण एक आहे, तो पण दाखवतो. आणि हे बघा, CDSIMERमध्ये कंटिन्युअसली काही ना काही इव्हेंट असतात, कारण की सगळ्यात मोठं लेक्चर हॉल तिथे आहे, त्याच्यामुळे त्याचे पोस्टर नक्की लावलेले असतात. त्याच्यानंतर आलो होतो आम्ही ह्या कॅफेटेरियामध्ये. हा कॅफेटेरिया खूप खूप खूपच छान आहे आणि प्रीमियम फील देतो. म्हणजे दुसरा पण कॅफेटेरिया आहे जो की हॉस्पिटलमध्ये आहे, अं, पण इथं नाही आहे, पण हा खूप मस्त आहे. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी कॉफी घेतली, बघू शकता शुगर वगैरे ॲड केली, म्हटलं शुगर मिक्स करून घ्यावा. मस्तपैकी दोन शुगरचे पॅकेट घेतले. आणि या फॅनकडे बघितलं, इथं आलं ना की पहिला फॅन आठवतो, कारण की हे एवढे एवढे छोटाले फॅन, तो एकच खूप मोठा फॅन. नंतर मस्तपैकी सिप सिप करून मस्तपैकी कॉफीचा आनंद घेतला. आणि कॉफी पण खूप छान मिळते इथं, कारण की मशीनची कॉफी मशीनची कॉफी ऑब्विसली छानच असते. त्याच्यानंतर मस्तपैकी बाहेर जायला निघलो, तर मला माझे साथीदार बोलले की इकडं दुसरा कॅफेटेरिया काहीतरी आहे म्हणून. म्हटलं चला बघूया, तर बघायला गेलो तर तिकडे काहीच नव्हतं, मोक्कार पोपट झाला. मग काय, तोच पोपट घेऊन आम्ही परत आलो. पण इकडं ॲनाटॉमी लॅब पण आहे, कुठेतरी म्युझियम आहे, म्हणजे ॲनाटॉमी चे म्हणजे बरेच पार्ट आहे इथं, ते ठेवलेले आहेत तिथं, प्रिझर्व केलेले आहेत, त्याच्यासाठी आहे. पण ते काय कुठे आहे ते मला पण माहीत नाही. नंतर ते आम्ही सोडून दिलं, म्हटलं चला आपलं.
मस्तपैकी आलो तर हे बघा, इथले CDSIMER मधले कॉलेजचे स्टुडंट आहेत, जे की मेडिकलचे स्टुडंट आहेत. त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर फुलाचे झाड बघितले, फुलं वगैरे बघू शकता. खूप खूप छोटे छोटेच फुलं आहेत हा. म्हणजे जेणेकरून कोणी फुलं तोडत नाही, काही नाही. आणि हे कारंजा आहेत हा. आता कधी रात्रीच्या वेळेस कधी चालू असतात, काही इव्हेंट वगैरे असले होते काय माहीत. जर एखाद्या वेळेस मी रात्रीच्याला आलो त्यावेळेस ह्या कारंजा चालू असल्या एखादा इव्हेंट वगैरे, त्यावेळेस मी तुम्हाला त्या नक्की दाखवेन. आणि हे बघू शकता मी मस्तपैकी. आणि ती तिसरा पार चाललेली होती, म्हणजे इव्हिनिंगचा टाइम होता, त्याच्यामुळे मस्तपैकी मी इकडं तिकडं फिरत होतो, आनंद घेत होतो वातावरणाचा. इथंच फोटो वगैरे काढले, त्याचेच मी रील्स वगैरे बनवाल आणि इंस्टाग्रामवरती पोस्ट करा तुम्ही नक्की बा. खूप छान रील करणार आहे मी, त्याने फोटो बी भरपूर काढले. तर खरं तर मी फोटो काढण्यासाठी चालतो, नंतर म्हटलं अरे ब्लॉग पण घेऊया मस्तपैकी. आणि इकडं हे गार्डन सारखं एरिया आहे, मग बरेच स्टुडंट वगैरे इकडं बसलेले असतात शांत निवांतपैकी. आणि हे बघा, हे झाड किती गोल आहे, एकदम पूर्ण गोलम गोल आहे, दुसरा आकार नाही, एकदम गोल. हे किती झाडांना आकार वगैरे दिला, किती काळजी घेतात सगळ्या गोष्टींची. आणि हे बघू शकता हा पुतळा म्हणजे अर्धवटच आहे, हा वाटतोय का कुठून सगळ्या बॅग वरून तेवढाच तेवढाच टिकलेला आहे बघा. म्हणजे अर्धा गायबच आहे माणूस, फक्त हात वगैरे तेच दिसतंय. खूप छान पुतळा आहे. असंच अजून पण आहे पलीकडच्या साईडला, तो पण मी तुम्हाला नक्की दाखवतो. मी बघा इथं पाणी चालू होतं. नॉर्मली एक दिवस अजून गार्डनमध्ये पाणी चालू होतं तेव्हा मी दाखवणार होतो. इतके छान स्प्रिंकलर बघू शकता राईट. आणि पाणी इतके छान छान सुंदर वगैरे गवताला त्याला मस्तपैकी. एवढं ऊन पडतं इकडं, नॉर्मली आपल्या इकडच्या पेक्षा जास्त आहे, म्हणजे थंडी कमी आहे. आणि बघू शकता दुसरा एक पुतळा, हा पण तसंच सेम. आणि रात्रीच्याला इथं लाईट वगैरे लागल्यावरती खूप खूपच छान दिसतं. आम्ही रात्रीच्याला कधीच आता आलो नाही. त्याच्यानंतर हे असं इतकं भारी स्प्रिंकलर बघून मस्तपैकी जरा गावाकडची आठवण आली. मी आठवण ताज्या करून पाण्यात जरा.
भूलभुलैया स्ट्रक्चर, भूलभुलैया नाही आहे, इथं गवताचा असं शेप बनवलेला आहे जे की वरतून ड्रोन खूप मस्त दिसतो, त्याच्यासाठी आहे. ठीक आहे, हे बघू शकता लवचं पॅटर्न वगैरे काय असेल ते मला नाही माहिती. त्याच्यानंतर घरी जाण्यासाठी निघलो, पण म्हटलं डायरेक्ट बेकरीलाच जाऊया आणि नंतर बेकरीवरून घरी जाऊया, म्हणजेच अकोमोडेशनला. तर हे बघा मित्रांनो, मी आता जेवण वगैरे करून आलेलो आहे आणि इथं प्रदीपच्या याच्यावरती बेडवरती बसलो होतो, कारण की मी व्हिडिओ एडिट करत होतो आज मोबाईलवरती, कारण की मी नवीन ॲप्लिकेशन घेतलं त्याच्यामुळे मोबाईलवरती एडिट करत होतो. तर व्हॉइस ओव्हर करायला इकडे आलतो जरा शांत वातावरणामध्ये, त्याच्यामुळं. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye bye. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Bye bye.